नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाचे खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी दोन नारळ घेतले होते. तर दोन नारळामधलं खोबरं मी काढून घेतलेलं आहे आणि त्याचे असे काप करून घेतले आहे. बघा अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे मी याचे असे काप करून घेतलेले आहे. तुम्ही हे खोबरं किसून सुद्धा घेऊ शकता. तर आता मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये थोडं थोडं हे जे खोबरं आहे हे टाकून याला बारीक याची पावडर करून घ्यायची आहे. तर बघा अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा याच पद्धतीने संपूर्ण जे खोबरं आहे ते मी वाटून घेतलेलं आहे. आता हा जो खोबऱ्याचा किस इथे तयार झालेला आहे याला मोजून घ्यायचा आहे. समोर याच्या प्रमाणामध्ये आपल्याला गूळ वापरायचा आहे, त्यामुळे घरातील कुठल्याही वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. मी इथे कपाचं प्रमाण घेतलेलं आहे. तर तीन कप हे जे खोबरं आहे हे भरलेलं आहे. तर तीन कप खोबऱ्यासाठी आपल्याला दीड कप गूळ वापरायचा आहे, म्हणजे जेवढं खोबरं त्याच्या अर्ध्या प्रमाणात गूळ वापरायचा. तर याच कपाने समोर मी गूळ वापरणार आहे. आता लगेचच लाडू बनवायला घेऊया. तर कढईमध्ये एक टेबलस्पून तूप गरम करून घेतलं. आता सुरुवातीला आपल्याला ड्रायफ्रुट्स वापरायचे आहे, त्यामुळे ते थोडेसे मी भाजून घेते. सुरुवातीला इथे मी पाव कप बदामाचे तुकडे घेतलेले आहे, ते व्यवस्थित परतून घेते. बदाम थोडेसे परतून झाले की यामध्ये काजू टाकायचा आहे. बदाम परतण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला इथे मी परतून घेतले. आता पाव कप इथे काजूचे तुकडे घेतलेले आहे आणि पाव कप पिस्त्याचे तुकडे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रुट्स इथे वापरू शकता. मी हे तीनच वापरलेले आहे. आता याला थोडासा तांबूस रंग येईपर्यंत अगदी कमी गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. तर अगदी दोन मिनिटं भाजायचं, खूप जास्त वेळ सुद्धा नाही. बघा याला छान तांबूस रंग आलेला आहे. आता हे जे ड्रायफ्रुट्स आहे हे काढून घ्यायचे आहे. तर एका प्लेटमध्ये याला मी काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये खोबरं जे आहे ते सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. आता इथे खोबरं परतण्यासाठी मी तूप वगैरे वापरलेलं नाहीये. समोर लाडूचं मिश्रण तयार होता होता त्याला भरपूर तेल सुटतं, त्यामुळे इथे तूप वगैरे वापरायची गरज नाहीये. फक्त दोन मिनिटं याला छान परतून घ्यायचं, म्हणजे यातलं जे मॉइश्चर आहे ते निघून जाईल आणि लाडू जे आहे ते भरपूर दिवस टिकण्यास मदत होईल. म्हणून सुरुवातीला दोन मिनिटं याला परतून घ्यायचं. बघा हे जे आहे हे छान मोकळं दिसते आहे, म्हणजे यातलं मॉइश्चर भरपूर निघून गेलेलं आहे. आता या स्टेजला इथे गूळ टाकायचा आहे. तर दीड कप इथे मी गूळ टाकून घेतला. तुम्ही इथे कुठलाही गूळ वापरू शकता. माझ्याकडे या एका प्रकारचा गूळ नव्हता म्हणून मी इथे दोन प्रकारचे गूळ वापरलेले आहे. तुम्ही कुठलाही गूळ वापरू शकता, गूळ पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस इथे मीडियमच ठेवायचा. आता हळूहळू हा जो गूळ आहे हा मेल्ट व्हायला लागेल, याचं पाणी व्हायला लागेल आणि हे मिश्रण जे आहे हे सुद्धा ओलसर होईल.
आता बघू शकता गुळाचं जे आहे ते पाणी व्हायला लागलेलं आहे, थोडं थोडं हे मिश्रण ओलसर व्हायला लागलं आहे. बघा संपूर्ण गूळ जो आहे तो छान मेल्ट झालेला आहे आणि हे मिश्रण सुद्धा बघू शकता भरपूर ओलसर झालेलं आहे. आता इथे मीडियम गॅसवरतीच हे जे मिश्रण आहे हे थोडंसं कोरडं करून घ्यायचं, म्हणजे जे गुळाचं पाणी याला झालेलं आहे ते पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ हे मिश्रण परतवायचं नाही. तर बघा अगदी पाच मिनिटं हे मिश्रण मीडियम गॅसवरती मी परतवलं. यातलं गुळाचं जे पाणी होतं ते संपूर्ण आटलेलं आहे. किंवा हे मिश्रण थोडंसं हातावरती घेऊन बघायचं, हाताला जर थोडंसं चिकट वाटलं तर समजायचं लाडवासाठीचं मिश्रण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. खूप जास्त वेळ जर याला परतलं, खूप जास्त वेळ होऊ दिलं तर लाडू जे आहे ते कडक होऊ शकतात, त्यामुळे खूप जास्त वेळ परतवायचं नाही. बघा हे मिश्रण इथे मी चेक केलं, हाताला मला थोडंसं चिकट वाटलं. इथे एक चमचा वेलची पावडर टाकून घेतली आणि जे ड्रायफ्रूट्स आपण सुरुवातीला तुपामध्ये भाजले होते ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. आता लगेचच याला मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे. लाडवाचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि लगेचच याचे लाडू वळून घ्यायचे आहे. बघा मिश्रण छान कोमट झालेलं आहे, लगेचच याचे लाडू बनवून घेऊया. तुम्हाला किती छोटे किंवा मोठे लाडू बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर हे लाडू उपवासालाच नाही तर असे सुद्धा तुम्ही बनवू शकता. खायला खूप छान लागतात, भरपूर दिवस टिकतात सुद्धा. फ्रीजमध्ये वगैरे याला ठेवायची गरज नाही आहे, अगदी बाहेरच ठेवायचे. आता संपूर्ण मिश्रणाचे याच पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे त्यामुळे हे लाडू पौष्टिक सुद्धा होतात. तुम्हाला ड्रायफ्रूट जर असे कट करून टाकायचे नसेल तर त्याची पावडर करून सुद्धा यामध्ये वापरू शकता. म्हणजे लहान मुलांना वगैरे द्यायचे असेल आणि ते जर ड्रायफ्रूट्स खात नसेल तर याची पावडर करून सुद्धा तुम्ही या लाडवामध्ये वापरू शकता. बघा संपूर्ण मिश्रणाचे लाडू तयार झालेले आहे. तर अगदी झटपट बनणारे हे लाडू आहे, खूप जास्त वेळ लागत नाही बनवायला. रंग बघू शकता लाडवाचा किती छान आलेला आहे. यातला एक लाडू इथे मी तोडून सुद्धा दाखवते आहे. बघू शकता अजिबात कडक वगैरे झालेले नाहीये, छान नरम लाडू तयार होतात. तर एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कशी वाटली तुम्हाला ही लाडूची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.